Dhule शहरात बसस्थानक परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यामागील विनोद वाईन शॉप हटवण्याच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन सुरू होतं. पण वाईन शॉप मालक याच्यावर कोणाचा आशीर्वाद होता आणि ते कोणाच्या आशीर्वादानं वाईन शॉप सुरू होतं असा संतप्त सवाल आंबेडकरी अनुयायांच्या मनात होता. आज आझाद समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली विनोद वाईन शॉपवर हल्लाबोल आंदोलन करण्यात आलंय.
तरी तरुणांचा मानाचा जय भीम यांनी या आव्हानाला प्रतिसाद देत या जातीयवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अनधिकृत म्हणणाऱ्या विनोद वाईन शॉपच्या मालकाच्या त्या दुकानाला फोडलेलं आहे. आज फक्त दुकानाचं बोर्ड फोडलं गेलेलं आहे. जर हे दुकान उघडं दिसलं तर दुकान आतून बाहेरून सगळीकडे फोडलं जाईल. आंबेडकरी समुदायाच्या सगळ्या तरुणांना विविध पक्षाच्या संघटनेच्या आजपर्यंत जे निवेदनं दिली होती, प्रशासनाने त्या बाबतीमध्ये अत्यंत सैल भूमिका घेतली होती, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. या पाच दिवसाच्या आत जर याचं तात्काळ बंद करा म्हणून पत्र काढलं नाही तर येत्या सव्वीस जानेवारीला पालकमंत्र्याला झेंडावंदन करू दिलं जाणार नाही.
तू झेंडा हलवू नको रे. कोण आहे? ए यार, तो झेंडा दाबो रे.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सामूहिक आत्मदहनही केलं जाईल. बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा, बाबासाहेबांच्या पुतळ्यापेक्षा, बाबासाहेबांच्या चळवळीपेक्षा एक विनोद वाईन शॉप जे मद्य विक्रीचं दुकान आहे ते मोठं झालंय का? आमचा हा सवाल आहे प्रशासनाला. म्हणून तात्काळ या उद्रेकाचा प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी. आणि हे जे काही आज झालेलं आहे याला फक्त आणि फक्त श्री नरेश गलानी आणि प्रशासनच जबाबदार आहे. जय भीम.